न्यूज ट्वेंटी घडामोडी श्वास चालू घडामोडींचा राज्यातील कृषी पदवीधारक विद्यार्थी सध्या अडचणींचा सामना करत आहेत हे विद्यार्थी नैराश्याच्या गर्तेतून समोर जात आहेत कारण सरकार कृषी पदवीधारकांच्या भावनांशी खेळत आहे दोन हजार एकवीस साली कृषी पदवीधारकांची जी काही निवड झाली त्याच्या दोन हजार चोवीस पर्यंत सुद्धा अजूनपर्यंत नियुक्त दिल्या गेलेल्या नाही मागच्या अधिवेशनामध्ये कृषी मंत्र्यांनी दोनशे जागांसाठी मान्यता दिली परंतु अजूनपर्यंत त्या दो दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी जाहिरात सरकारनं काढली नाही त्यामुळे हे विद्यार्थी सध्या सम्रमावस्थेत आहे सरकार कृषी पदवीधारकांच्या भावनांशी खेळत आहे अशी भावना या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे सरकारला आमची विनंती आहे की तातडीनं सरकारनी आता जी काय पंचवीस ऑगस्टला राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होते आहे यामध्ये या, या दोनशे अठ्ठावन्न जागांचा समावेश करावा आणि या कृषी पदवीधारकांना न्याय द्यावा अशी आमची मागणी आहे कृषी पदवीधारकांच्या भावनांची जर का सरकार खेळण्याचा प्रयत्न करणार असेल आणि संयमाचा अंत बघणार असेल तर या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन मंत्रालयाच्या समोर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे सरकारने ध्यानात ठेवा